नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत धाबा स्टाईल चमचमीत अशी एक भाजी. ती खाल्ल्यावर तुम्ही नक्कीच धाब्यावर जेवायला जायचेही विसराल. चला तर मग आपण पहिल्यांदा ह्या भाजीचे साहित्य बघूया. त्यासाठी घेतली आपण ही मेथीची एक पेंडी, स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून अशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकायला हा मध्यम साईजचा एक कांदा, हा आपण मी मोठा मोठा चिरून घेतला आहे. हा लसणाचा एक गड्डा म्हणजे साधारण या दहा पंधरा लसूण पाकळ्या आहेत, ह्या मी सोलून घेतले. त्यामध्ये टाकायला ह्या तीन हिरव्या मिरच्या आणि ह्या लिंबूमधले दोन चमचे लिंबूचा रस मी टाकणार आहे. आणि त्यामध्ये टाकायला हे जाडसर असं कच्च्या शेंगदाण्याचं कूट करून घेतले. आणि उरलेलं साहित्य आपण भाजी फोडणी टाकत असतानाच बघूया. तुमच्या लक्षात आलं असेलच, हा एवढा भरपूर लसूण आणि मेथीची भाजी. हां बरोबर, आज आपण बनवतोय लसुणी मेथी. चला तर मग वेळ न घालवता ही भाजी कशी करायची ते बघूया. कढई आपण गॅसवर ठेवून घेतली, त्यामध्ये टाकूया आता हे तीन चमचे तेल. तेल चांगलं गरम होईपर्यंत मी मिरची आणि लसूण ठेचून घेते. बघा तेल गरम झाले, गॅसची फ्लेम मी ही मीडियम करून घेतली. यामध्ये टाकूया आता अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडू द्या. आता त्यात टाकूया हे अर्धा चमचा जिरे. आता टाकूया हा कांदा. कांदा आपण असा थोडा वेळ मऊ पडेपर्यंतच फक्त परतून घ्यायचा आहे. बघा एक दोन मिनटं परतल्यानंतर कांदा बऱ्यापैकी मऊ पडलेला आहे. फार कलर बदलू न देता हा फक्त कांदा आपण मऊसर करून घ्यायचा आहे. त्यात आता टाकूया हा छोटा अर्धा चमचा हिंग. अजून एक मिनिटभर परतूया. आता टाकूया थोडीशी हळद, थोडी मिरची पावडर. मी अगदी पाव चमचा मिरची पूड टाकून घेतलेली आहे. ठेचलेली हिरवी मिरची आणि हा लसूण. आता हा लसणाचा कच्चापणा कमी होईपर्यंत परतून घेऊया. बघा लसूण मिरची छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया आता ही भाजी.
भाजी पण आपण चांगली तेलामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. भाजी परतत असताना त्यामध्ये मीठ टाका, म्हणजे भाजी आपली पटकन मऊ पडते. आता ही चांगली परतून घेऊया. बघा, भाजी चांगली परतून घेतल्यानंतर ह्या भाजीला कसं छान पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर करणार नाही. आता टाकूया हे साधारण दोन चमचे कच्च्या शेंगदाण्याचं कूट आणि परतून घेऊन आपण हे एक दोन मिनटं झाकून ठेवायचे आहे. बघूया आता दोन मिनिट झाकून ठेवल्यानंतर भाजी कशी आपली छान शिजलेली आहे. त्यात आता पिळूया हा लिंबू, साधारण दोन चमचे रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता टाकूया छोटा अर्धा चमचा मसाला डब्यातला अर्धा चमचा गोडा मसाला. आता ही भाजी आपण चांगली एकजीव करून घेऊया आणि एक दोन मिनटं आपण ह्या भाजीला चांगली वाफ आणायची आहे. बघा आता भाजी कशी आपली छान तयार झाली आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि ही भाजी आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, अशी ही आपली धाबा स्टाईल लसुणी मेथी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही पराठा, चपाती, रोटी कशाबरोबरही खाऊ शकता. डब्याला चालणारी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.